Malvan येथील कृष्णराव सीताराम देसाई शिक्षण मंडळाच्या विविध विभागांच्या शालेय समित्यांच्या अध्यक्षपदी नियुक्त्या. मालवण येथील कृष्णराव सीताराम देसाई शिक्षण मंडळाद्वारे चालविल्या जाणाऱ्या विविध विभागांच्या शालेय समित्यांचे अध्यक्ष आणि महाविद्यालय विकास समितींचे अध्यक्ष या पदांवर नियुक्त्या जाहीर. त्यामध्ये सका पाटील सिंधुदुर्ग कला वाणिज्य आणि देशभक्त शंकरराव गवाणकर विज्ञान महाविद्यालयाच्या महाविद्यालय विकास समिती अध्यक्षपदी ॲडव्होकेट समीर सुरेश गवाणकर यांची नियुक्ती करण्यात आली. रामभाऊ परुळेकर कनिष्ठ महाविद्यालयाच्या शालेय समिती अध्यक्षपदी श्री विजय प्रताप केनवडेकर यांची नियुक्ती करण्यात आली. लक्ष्मीबाई टोपीवाला कन्याशाळेच्या शाळा समिती अध्यक्षपदी श्री चंद्रशेखर रजनीकांत कुशे यांची नियुक्ती करण्यात आली. सुनीतादेवी टोपीवाला अध्यापिका विद्यालयाच्या शाळा समिती अध्यक्षपदी श्री महादेव सत्यवान पाटकर यांची नियुक्ती करण्यात आली. सुनीतादेवी टोपीवाला अध्यापिका विद्यालयाच्या संलग्न प्राथमिक कन्याशाळा सराव पाठशाला यांच्या शाळा समिती अध्यक्षपदी श्री शैलेश सुरेश पावसकर यांची नियुक्ती करण्यात आली. वरीलप्रमाणे सर्व विभागांच्या शालेय समित्यांच्या अध्यक्षांची निवड संस्था अध्यक्ष माननीय डॉक्टर किरण ठाकूर यांनी जाहीर केल्या. या नियुक्त्या पुढील तीन वर्षांच्या कालावधीकरिता राहतील. Number one Nirdhar News, Malvan.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.